जेव्हा आपण मित्रांनो गाडी बाहेर नेतो त्यावेळेस काय काय बघणं गरजेचं असतं. मेन म्हणजे पहिली गोष्ट हे रेडिएटर आहे, ह्या रेडिएटरमधलं पाणी चेक करणं गरजेचं असतं. पाणी आहे व्यवस्थित, कूलंट व्यवस्थित. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या डब्यात पण पाणी असतं, ह्या डब्यातलं पण पाणी चेक करणं गरजेचं आहे. ही बॅटरी आहे आणि ही पहिली रेडिएटरचं पाणी आणि दुसरी म्हणजे ऑइल लेवल चेक करणं अतिशय महत्त्वाचं असतं. ही ऑइल लेवल आहे मित्रांनो, बघू शकता बरोबर मापात ऑइल आहे, ना जास्त आहे ना कमी आहे. ह्या दोन गोष्टी मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या आहेत, ऑइल लेवल आणि रेडिएटरमधलं पाणी. ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असतील तर गाडीला कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.